नमस्कार मंडळी, Kinara वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण तळेगाव ST depot इथे आलेलो आहोत आणि आपल्याला प्रशांत पुराणिक सरांनी आता फोन केलाय की इथे एक आजी आहेत आणि आपण पाहूयात आपल्या किनाऱ्यातर्फे त्यांना काय मदत करता येते ते. चला तर मग. मंदिर दिसतंय. काय आजी?
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. काय पिशव्या विशव्या घेऊन कुठे जायची तयारी?
आश्रमातच राहण्यासाठी आले होते, चौकशी करायला.
आश्रमात राहण्यासाठी?
इकडे काही घेतला नाही आश्रम कुठं होता, आता रात्र झाली म्हणून इथे घेऊन.
घर सोडून आलात का काय?
घरीच नाही राहिलं.
घर नाही राहिला, मग कुठे राहायचे तुम्ही?
केली अशी राहायची, काम करून राहायची.
मग मुलं वगैरे कोणी?
मुलं बाळ कोण नाही.
कोणी नाही. मग तुम्ही आश्रमात जाण्यासाठीच असं सगळं बॅग वगैरे घेऊन आलात का?
हो हो.
मग तुम्हाला कोणी सोडलं इकडे आणून?
मी भंडारा डोंगरावर गेले होते, तिथून रिक्षाने आले.
रिक्षाने कोणी करून दिली का रिक्षा तुम्हाला?
हा, तिथल्या माणसांनी.
पण तुम्हाला पत्ता नाही माहिती काय नाही, मग कसं काय आश्रम शोधत आल्या? नसतं सापडलं तर काय केलं असतं तुम्ही?
मी म्हणलं छोटं गाव असन तर सापडून जाईन, मग आले.
तुम्हाला कोणी सांगितलं का इथं आश्रम आहे म्हणून?
शिरूरला मला पत्ता दिला होता, पण तो पत्ता तिकडं माझं सामान आहे ना, कपडे वाच दुसऱ्याचे ठेवलं, त्याच्यात पत्ता तिकडं राहिला.
हम्म. कुठल्या आश्रमाचा पत्ता दिला होता शिरूरला?
आता ते ध्यानात नाही राहिलं. दोन ठिकाणचा, दोन्ही तळेगावला आश्रम आहे म्हणे, पण ते कागद नाही.
बर. आजी त्यांच्या पिशव्यांसकट आता इथे आलेल्या आहेत आणि आपल्याला प्रशांत पुराणिक सरांनी आता फोन केला. हे पत्रकार आहेत, या ना पुराणिक सर तुम्ही इकडे. आता पावसाळा सुरू झाला आणि अनेक निराधार आज्या जो आपल्याला रस्त्यावरती सापडत असतात, तशी आपली शोध मोहीम चालूच आहे. आता परवाच आपण दोन आजोबांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये आधार दिलाय. आता ह्या आजी स्वतःहून आलेल्या आहेत आणि त्या आश्रम शोधतात. सर्व माहिती पोलिसांना कळवूयात आणि ह्या आईला आपण आपल्या किनाऱ्यामध्ये आता आधार देऊयात. आणि एक लक्षात ठेवा आजी, की असं अजिबात आता समजायचं नाही की माझं कोणी नाही. आता आम्ही सर्वजण तुमचे आहोत, बरोबर? हम्म. आणि छान राहायचं तिथे. तुम्हाला घर नाही, मुलं वगैरे कोणी नाही, जवळचे पण कोणी नातेवाईक नाहीत का?
नाही. मला लहानपणीच मामाने सांभाळलं, आई वडील नाही.
आई वडील नाहीत, मामांनी सांभाळलं का? तर आपण ह्या आजींना आपल्या किनाऱ्यामध्ये आता घेऊन जाऊयात. चालेल, येते मी घेऊन. ओके, ठीक आहे, आलेच. चला या.
साधारण एक तासापूर्वी माझे जवळचे मित्र निलेश पंधारे यांनी मला फोन केला की बस डेपोमध्ये मंदिराजवळ असे असे एक निराधार वृद्ध आहेत, पाऊस पडतोय, काही करता येईल का?
अच्छा. यावरती.
आणि त्यावेळेला पटकन मला खऱ्या अर्थानं देवाचा अवतार असणाऱ्या ॲडव्होकेट प्रीती वैद्य आठवल्या.
सर.
त्यांना मी ताबडतोब फोन केला आणि 20 मिनिटांमध्ये त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. खऱ्या अर्थानं आता आषाढीची वारी चालू आहे. खऱ्या अर्थानं ही पंढरीची सेवा माझ्या हातनं, यांच्या हातनं आणि यांच्या हातनं घडते असं मला वाटतं. आणि प्रीती वैद्य मॅडमचं एक खूप मोठं काम आहे. मी तुमचे धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो.
बापरे! Thank you sir. आपण एक माणुसकीच्या नात्याने आपण त्यांना मदतीचा प्रयत्न करत असतो आणि खूप आनंद होतो ज्यावेळेस त्यांना असं घर मिळतं. आज ते चार चौघामध्ये येतील, त्यांना एक कुटुंब मिळेल आपलं Kinara म्हणजे.
बरोबर.
आयुष्यामध्ये कसा आनंद देता येईल तो आपण जास्तीत जास्त प्रयत्न आपल्या आश्रमामध्ये करत असतो. तर चला घेऊन जाऊया त्यांना आता आपण पोलीस स्टेशनला. चला आजी जाऊयात. यायचंय ना नक्की आश्रमात? केवळ एका फोनमुळे आज या आजींना आधार आपण देऊ शकलो मंडळी. अशी माणसं समाजात आहेत, या पंधारे सरांसारखी, प्रशांत पुराणिक सरांसारखी, की ज्यांना मनापासून वाटत असतं की यांना कुठेतरी छान आधार मिळावा आणि त्यांच्या एका फोनमुळे आपण त्यांच्यापर्यंत आज पोहोचू शकलो. मी खरंच तुम्हाला खूप धन्यवाद देते आणि हीच खरी माणुसकी आहे. आणि केवळ एका फोनमुळे आज या आजींना आधार आपण देऊ शकलो मंडळी. अशी माणसं समाजात आहेत, या पंधारे सरांसारखी. हेच खरं माणुसकी जिवंत असल्याचं उदाहरण आहे. चला. ST स्टँडवरती एखाद्या अनोळखी व्यक्तीला आधार देणं किंवा त्यांना तिथे ठेवून घेऊन त्यांची विचारपूस करणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. आज हे इथले सुरक्षा रक्षक पवार सर आहेत, त्यांनी सुद्धा या आजींना इथे आधार दिलाय आणि यांना इथे आश्रय दिला. तुम्हाला सुद्धा खूप खूप thanks बरं का सर. खरंच हे आशीर्वाद आयुष्यभर तुमच्या सोबत राहणार आहेत बघा. चला आजी.
त्यांचं सांगा हे.
हो, ऐका.
हळू चला, चप्पल घाला.
बाप, म्हणजे काहीतरी पुण्य.
<laughs> अहो ज्याचं कोणी नसतं चला, thank you sir. चला मी काच लावून येते. बसा.